राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, हे जे काय बेलाचं झाड आहे, ह्या बेलाच्या फळामध्ये एवढं पोटॅशचं प्रमाण असते की निसर्गाने एवढं भरभरून दिलेलं आहे आपल्याला. सगळ्या गोष्टी आपल्याला त्या कळत नाहीत. आपण बाजारात जातो, ते एखादी पिशवी आणतो, एखादं कोणतं बॅग आणतो, काय आणतो आणि त्याचा वापर आपण बिनधास्त शेतात करतो. मग शेतातले जीवाणू किती मरतेत आणि काय होतं आहे त्याचा विचार करीत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी काय बेल आहेत, ही बेलं पडायला आता पिकायला आता सुरुवात झालेली, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये आपल्याला बेलं पिकलेले दिसत. आता बघा तुम्ही किती बेलं पडलेत. आता हे बेलंसुद्धा मी पोत्यातसुद्धा भरलेत. हा भाई, खाली पडलेले घ्यायचेत, आपल्याला पाडायचे नाही. ह्याचा व्हिडिओ मी दिलेला आहे. आता ह्याची पावडर कशी बनवायची ते सुद्धा मी पुढं पुढं देतो आहे. त्याच्या अगोदर जिथं जिथं तुम्हाला बेलं दिसेल त्याचा वापर आपल्या एका जागा गोळा करून ठेवा, ते वाळून घ्यायचे चांगले आणि चांगले वाळून घेतल्यावर मग त्याचा पावडर कशी बनवायची ती तुम्हाला सविस्तर सांगतोय. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा जास्तीत जास्त वापर करा. निसर्गाने जे काय दिलेलं आहे त्याचाच वापर करायचा आपल्याला. केमिकलचा वापर करून पुन्हा विष आपल्या शरीरात, जमिनीत, आपल्या काळ्याला जर दिला आपण तर त्याच्यात किती घातक परिणाम होते आपल्या सगळ्याला माहिती. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. आणि काय नाही हो, शेतकरी शेतकऱ्याला तारू शकते, दुसरं कोणी नाही. कोणतं शासन जरी आलं आणि काय जरी झालं का, शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याचं काय घेणं देणं नाही त्याला. फक्त आपल्याला त्यांची त्यांची पोळी भाजून घेतात, आपण इकडं हे होतं. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. निसर्गाने जे काय वनस्पत्या दिलेल्या आहेत ह्या निसर्गाच्या ह्याचाच वापर करायचा आपल्याला, बाहेरून काहीसुद्धा विकत आणायचे नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.